कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज धुलीवंदन, धुलीवंदनचे खूप खूप शुभेच्छा आणि होळीचा दुसरो दिवस. आणि आज सकाळी मस्त आम्ही होळी सेलिब्रेट केलं. म्हणजे दरवर्षी धुलीवंदनच्या दिवशी आमच्याकडे सगळे पोरगे पाट्यातले जमा होतात आणि रंगपंचमी खेळतो, जेवण वगैरे असतात. दुपारी तिकडे होतो, त्याचे पण व्हिडिओ असत, ते तुमका दाखवते, दिसतले तुमका पुढे. पण आज संध्याकाळचं आता वातावरण आहे घराकडचं आणि प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी गोडधोड केल्याने असताला, पुरणपोळी म्हणा नको शिरवाळे. सो आमच्याकडे पण आज मस्त शिरवाळे आईन केल्यानं आणि कसे झालेत काय नाही ते तुमका दाखवते. आम्ही येवच्या अगोदर आम्ही खेळाक गेलेलो, येवच्या अगोदर आईन सगळं रेडी करून ठेवल्यान आणि माका वाटलेला इल्यानंतर माका बघूक मिळतला कसा करतलो, पण आईन एकट्यानच पटापट केल्यान. तर तुमका दाखवते कसे झालेत आमच्या घराकडचे शिरवाळे. चला.
जो खेळा नेवचो टायमिंग असतो 7 वाजताचो आणि 7च्या नंतर करू घेतलंय तर 9 वाजता रे म्हटला, मग जेवतलं कधी?
एक बरं झालं, नाही तर आम्ही जेवच्या टायमाक नाश्ता करतो. तर आईन आज सगळा एकट्यान पटापट करून ठेवलंय.
ते बघा, मी असे पण केलंय, हे चकलीच्या साच्यात ना केलेले आहेत.
मोठे शिरवाळे. फक्त एकच विषय काय माहिती, जरा बारीक असतात, म्हणजे जाडीची साईज हा कमी नाही.
म्हणजे असतात बरं तसे शेवाची चाळण असतं हा, आणि आपल्या ह्याचे पण असेच असतात.
आणि आपण शेवग्यार काढतो ते शिरवाळे, ते मोठे येतात ना.
रेग्युलर करतो ते.
मिनी शिरवाळे.
हा, हे मिनी शिरवळे आपले.
बारके.
हा, आणि हे तुम्ही रसात ना, आमटीत ना, रशात ना पण खाऊ शकताय. आणि हे रसात ना खाऊचे आहेत. आणि त्याच्याबरोबरच केलेला असा हा बघा रस. तर तुम्ही आज धुळवडीचं काय काय केलात तर सांगा. आणि आज शुक्रवार होतो तर बऱ्याच जणांकडे चिकन मटन काहीतरी असतालाच, काही प्रश्नच नाही.
येस.
तर आता आपण खाऊ घेऊया. मी आता सगळ्यांका देतोय, तर तुम्ही पण खाऊ घ्या.
तुम्ही पण खाऊ घ्यावा आमच्यासोबत. होळी मस्त सेलिब्रेट करतो आम्ही.
<laughs> ह्याच्यावरच रस टाकू असं?
चला.
काय वाटी येतोय?
माका वाटी येत दी. पप्पा कसं होया?
रसात शिरवाळ टाकून खाऊ ना, तसं भारी लागतं. दिव्या, तुका कसं होय प्लेटीत?
भाऊ बाय येऊ बनाक.
तुका घे. अजून देव, हे बारको देव.
नको, मी एकच खाते.
दिव्या, तुका बारको काय लांबड होय?
या मंडळी, आपण खाऊन बघूया. गरम गरम हा.
दिव्या, अजून होय तर घे.
जबरदस्त टेस्ट झालेली असा आणि खूप टाइम नंतर आता खातो, नाहीतर पहिले मध्ये मध्ये आई बनय मिनी शिरवाळे. रेसिपी पण एक दोन वेळा दाखवलं ना आई.
आज बरेच दिवसांनी.
बरेच दिवसांनी.
हे बघा, असे खाऊ आहे.
आणि त्या त्या सणाक तो तो म्हणजे डिश असे बनवतातच पर्टिक्युलर नाही. शिरवाळे तर सगळ्यांकडेच बनवलेले असतले ना. तुम्ही काय गोड बनवलात त्या कमेंट करून सांगा, बघूया काय बनवलात.
सोनू तुका खायचं?
आणि वार पण जबरदस्त येईल शुक्रवार, त्याच्यामुळे आज बऱ्याच जणांकडे नॉनव्हेज तर असतातच. तर आमच्याकडे काय आहे आज?
आमच्याकडे चिकन का?
आमच्याकडे चिकन हा. सध्या जरा गरमी होता प्रमाणाच्या बाहेर, एवढंच विषय आहे.
सोनू आहे की?
एक नंबर. शिरवाळे तर मंडळी खाऊन झाले आणि एकदम जबरदस्त झालेले. आणि अजून एक गोष्ट तुमका दाखवते, ती सुद्धा एकदम भारी असा, सहसा मिळणार नाही आणि महाग आहे एकदम. काय
पप्पाचे मित्र.
बघा, पप्पांच्या मित्रानं आमका मगाशी, मी घराकडे नाही होते पण आणून दिल्यानी आणि दाखवते. आणि खरोखरच मध्यंतरी भरपूर महाग मिळा होती, तो दाखवते.
अजूनही तोच रेट आहे.
तो जा, पण ज्यांचे असत त्यांका काय बाहेर शोधूक जावची गरज नाही. आमच्यासारखे ज्यांचे नाही आहेत ना त्यांका विकतच घेऊचे लागतले किंवा दुसऱ्यांकडनं.
काय बघा दाखवते.
दाखवते. फकांबद्दल बोला होतो आम्ही.
हे बघा, अर्धे कच्चे कांदे पण आहेत. हे उद्या कापू होय, आता काय नाही, आता चिकन करूचा.
आणि आता काय करायचं कापून?
भाजी करूया, नाही तर खाऊया अशीच.
अशीच खाऊ बरी का भाजी करू बरी?
भाजी बाबू खाऊचो नाही, तू नाही खाऊचोस.
मी खाऊ शकते भाजी.
दिव्या खाऊचा नाही भाजी, त्यापेक्षा असेच कापूया.
एक काम कर, या नुसते आधी या कर, घर काढ, त्याच्यानंतर आपण प्लॅन करूया काय करू तरी काय नाही तो.
कापूया. भाजी करूया थोडेसे 10-15 टाकून बटाटे घालून भाजी करूया उद्या मस्तपैकी, बाकीचे खाऊया. चला ह्या आता असं ठेवते ढाकून, आता उद्या भरून ठेव का अशी ठेव?
भरून ठेवलंच तरी चालतं. गेल्या वर्षी पण आमका दिलेले नाही.
गेल्या वर्षी आपली गावलेली फका थोडी, यंदा काजीत लागाक नाही आणि आग घालतो त्याच्यामुळे ते मरा नाही गेले. यंदा काजी कायच नाहीत आपले. एक लागली या पण त्या 5-6 दिवस जाऊ मागे जाऊया आणून. चला ह्या ठेवून देऊया आता, फक्त जेवण करूया.
आई चालली आता जेवण करू.
चिकन करूया. ठरवलेल्या शिरवळ्यांचा काय करू त्याचा विचार करते.
शेजाऱ्यांका देऊ बाई.
शेजाऱ्यांका कोणाक देतो?
डब्यात भरून भरून दे.
रस फुकट जातो ना. तर आता रात झाली नाही तर आजीकडे सकाळ असलं तर आजीकडे देऊन जाते असतं.
आमची मंडळी खूप कमी घरांची वाडी असा आणि
आणि मुळात
म्हणजे मध्ये फक्त ना एक रोड असा असो, तो तुम्ही घराकडे आमच्या येताना बघत असताना, तर त्या रोडच्या या साईडला म्हणजे आम्ही राहतो ती वाडी वेगळी आणि रोडच्या तिकडे वेगळी वाडी आहे.
हा, ती वाडी. खरं म्हणजे आमची वाडी खाली या आणि आम्ही घर वरती बांधला, त्याच्यामुळे कसा होता आम्ही दुसऱ्या वाडीच्या येलो तर असा जास्त बसना उठना नसता.
हा,
आणि हा आता शक्यतो कोण नाहीच कोणच्या घरादाराक, फक्त वेळ प्रसंग किंवा कार्यक्रम काय असला तरच एकामेकाक
हा, वेळ प्रसंग आणि कार्यक्रमाक सगळे मात्र सांगूची गरज नाही कोणा.
नाहीतर असा गप्पा गोष्टी मारू किंवा टाइमपास म्हणा एकामेकाच्या घराडे असा कोण नाही जाणार. आणि त्याच्यामुळे बरेच वेळा कमेंट असतात काय तुमच्या वाडीत माणसं कोण दिसत नाही, तुमच्या घराकडे शेजार पाजार कोण येणार नाही काय. तर म्हणजे हाय अशी सवयच नाही कोणाक कोणाच्या घराकडे असं जाऊ. आणि मुळात आम्ही दुसऱ्या वाडीतले असल्यामुळे असा कसं आपल्या वाडीत आपण बिंदास एकमेकाकडे जाऊ शकतो बसा उठा, असा दुसऱ्या वाडीत आपण जाऊ शकणार नाही. तर तसा <laughs> थोडक्यात
म्हणजे इकडे येऊन पण अशी बरीच वर्ष झाली आमका, पण पहिले आम्ही लहानाचे मोठे.
दहा एक वर्ष झाली.
हा,
पण ती आमची वाडी म्हणजे जी आमचे सख्खे चुलत होत ते खालच्या वाडीत होत आणि आम्ही वरती आहोत. आणि असं विनाकारण कोण कोणच्या घराकडे जाणार नाही, त्याच्यामुळे नाहीच, शक्यतो नाहीच, कोणच नाही कोणच्या घराकडे. फक्त कार्यक्रम आणि काहीतरी असा कोणाक बरा नसला तर. पुरुष पण नाही असे बसा उठा.
आणि आमच्याच घरात ना तुमका असं जोर जोरात आवाज येत असतो गोष्टी, शांतता पसरलेली असतली बाहेर.
बाकी सगळीवर शांतता असतात, आणि कधी कोण इला तर प्रत्येकाचे दरवाजात बंद असतात, तर शक्यतो कोणाचे दरवाजे उघडे नसतातच. माणसं घरात असतात पण दारा बंद असतात.
आणि आमची दारा बंद ठेवचा कारण वेगळा असा आमचा असा म्हणजे आमची बोके
आमचे आता मांजरा ती बाहेर पळतात. का होता बनीक जर साखळी लावली तर आमचो शिरो तो पळाता, तो थांबणार नाही. आता भीती वाटतं का रस्त्यावर जाता, मग पट अचानक जर कोणाची गाडी इली तर म्हणान दरवाजाच बंद ठेवतो. त्याच्यामुळे आमचं अख्खा दिवस दारात कडी घातलेली असतली.
नाही तर काय आमचा दरवाजा बंद नसता. नसायचा पहिले जुने ब्लॉग बघितला तरी तुमका कळताला.
हा, दरवाजा आमचा कायम उघडं असतं, पण तो मांजरांमुळे आमका आता बंद ठेवचं लागतं कंटिन्यू. आता आमकाच कंटाळा येता, कारण आम्ही जेवताना पण कधी दरवाजा बंद करणार नाही, आमची दारा उघडीच असतात, पण आता पर्याय नाही.
मंडई बोलत रवलो तर आई हयत रवतली आणि जेवणाक उशीर जातलो, त्याच्यापेक्षा आई आज सगळा टायमार झाला आमचा, त्याच्यामुळे जेवण पण आज आई
चिकनच मी सगळं पटापट केलंय.
9:30 जेवूया.
चला
जाताला टायमार बघूया मंडई आता आईचा जेवण 9:30 जाता काय नाही.
जाताला.
चला त्यांचा कार्यक्रम उद्या करूया.
याचा कार्यक्रम उद्या. आता आता इतक्याच कापू बसले ना, माझ्याकडे तासभर जातलो.
नको नको,
त्यापेक्षा आम्ही टायमार
जेवण दिया 10:30 घालतोच मग.
हा, त्या काम करूया.
येस, चला.
चला.
आईचा मंडई जेवण होईपर्यंत आपण यूट्यूबवरती टीव्हीवरती मॅचेस बघतो. रामेश्वर प्रतिष्ठान मिठबाव सिंधुदुर्गातली सगळ्यात मोठी क्रिकेट स्पर्धा, 5 लाख प्राईज असा. तर तेच सध्या मी मॅचेस बघतो. मोठमोठे बाहेरचे किंवा ISPL पण झाला मोठी टुर्नामेंट, मोठमोठे प्लेअर होते त्याच्यामध्ये, ते पण इकडे येऊन खेळतात आमच्या सिंधुदुर्गामध्ये. तर खूप भारी वाटतं. आम्ही दर दिवशी बघतो, एक दिवस चुकवूक नाही आणि खरोखरच भारी वाटतं. तुम्ही सुद्धा जर बघित नसाल तर नक्की बघा. म्हाका वाटतं रविवारी फायनल असतली त्यांची. आणि गोव्यातले वगैरे मोठमोठे प्लेयर्स बघूक मिळाले आणि प्राईस पण एकदम मोठा असा, जसं की बोलले 5 लाख. तर बघूया आता त्याच चालू आहे. जेवण होईपर्यंत आपण मॅचेसचा मस्त आनंद घेतलो. म्हणजे मॅच बघता बघता आपला जेवण टाईमवरती रेडी झालेला, आई बोललेली. आणि 9:30 अजून वाजाक नाही आहेत, आईन शब्द पाळल्यान.
माझा आधीच झाला, आपण थोडा वेळ लेट.
येस, आधीच झाला, पण आम्ही आणि आजचा आपला जेवण असं असं आईना भात माका मोडून देऊ नाही. तुम्ही म्हणता आता भात मोडू घेणार नाही. <laughs> काय मला ताट भात मोडूनच देतात काय आई. मस्त असं चिकन हा. रोज दिव्या करता पण आज आईन केलं ना, म्हणा मग कशा बोलावतो आई टायमार करता का बघूया.
मी वेगळा करते, दिव्या वेगळा करते.
हा, चवीत ते फरक असतो.
मी करतोय, सुक्या करतो.
जास्त करणार दिव्याच करता. आज आई गेलं.
मी कधीतरी.
<laughs> तर यावा मंडई जेवण करूया मस्त अशा प्रकारचं सुंदर जेवण, होळी स्पेशल.
वडे होते.
वडे खायला
चौथ्या दिवशी वडे आणि चिकन.
वडे आणि चिकन. चला पप्पांका नको.
शिरवाळे खायला.
बाबू पाण्याची व्यवस्था करता.
बाबूचा
जरा सर्दी झाल्यासारखी झाली त्याच्यामुळे गरम पाणी सांगितले बाबू मी. आणि नेमके आम्ही योग बसलो काय बाबू पाणी भरून जातो, म्हणजे तो योग त्याका वेळ लागतो तो.
तवसं आम्ही जेवण सुरू झालेलं असतं.
मस्त मॅचेस बघूया यावा.